नमस्कार मंडळी, मी कोमल. तर आज आपण एका तुमच्या माझ्या सगळ्यांच्या लहानपणीच्या आठवणीतली रेसिपी बनवणार आहोत. मोस्टली ही रेसिपी तुम्हाला गड्डा, जत्रा, यात्रा, उर्स यामध्ये खाल्ली असेल तुम्ही, ते म्हणजे मलिदा. तर झटपट होणारा मलिदा, अगदी सुंदर असा तो करणार आहोत. तर चला सुरू करूया. आपण मलिदा करतोय आणि मलिदा करण्यासाठी इथे मी गरम गरम चपाती घेतली. आता तुम्ही थंड चपातीची सुद्धा करू शकता, लक्षात घ्या. आता ही चपाती ना भाजलेली आहे आणि गरम असतानाच ही तोडायची, म्हणजे नाही का चांगली चुरता येते. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरून घेऊ शकतात. आता ही खूप पोळती आहे आणि तरी त्याच्यातच तुम्हाला अशी ही चुरायची असते, कारण मलिदा हा पूर्वीच्या काळी हाताने चुरून केला जायचा, मिक्सरमध्ये केला जात नव्हता. तर असा एकदम बारीक केला जायचा गरम असताना. चपाती गरम असेल तर शक्य तेवढा बारीक होतो. तर इथं मी हे करून घेतेय. तर तुमच्या लक्षात येत असेल की गरम असल्यामुळं याचा अगदी परत कणिक झाल्यासारखी वाटते. या पद्धतीने हा चुरला चुरायचा असतो. आणि दुसरी गोष्ट, आता ही नॉर्मल चपाती आपण करून घेतली आहे. तुम्हाला जर खूप जास्त चविष्ट असं तुमचा मलिदा व्हावा असं वाटत असेल तेव्हा चपाती करताना जेव्हा तुम्ही कणिक मळता त्या टायमाला कणिक तिंबून झाल्यावर, मळून झाल्यावर त्याला तूप लावून ठेवायचं आणि चपाती भाजताना तेलाऐवजी तूप लावायचं, म्हणजे तुमच्या मलिद्याला आणखी फ्लेवर येतो. खूप छान लागते, टेस्टी पण लागतो त्याच्यामुळं. तर इथं हे मी करून घेतलंय. आता मी आणखी ही मी एकच चपाती मळून घेतली आहे, चुरा करून घेतली आहे. मी आणखी अजून दोन बारीक चुरा करून घेणार आहे दोन चपातींचा. आता इथं मी शक्य तेवढी चपाती बारीक करून घेतली आहे. आता पूर्वी गूळ एकदम बारीक तुकडे तुकडे करून याच्यासोबतच मळलं जायचं, पण आत्ताचा गूळ आपल्याला जो भेटतो तो एवढा बारीक करता येत नाही हाताने. पूर्वी मऊ गूळ असायचा आणि त्याच्यामुळे शक्य व्हायचं ते मॅश करून मॅश करणं चपातीसोबत. तर आता आपण काय करणार आहोत, इथं मी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यात मी गूळ ॲड करणार आहे. तर इथं मी गूळ घेतलाय, गूळ तुमच्या चवीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी हा साईडला ठेवून देते थोडे चपातीचे तुकडे. तर इथं मी हे मिक्सर घेतलाय, त्याच्यात चपातीचे तुकडे टाकतेय. मी आधी पण टाकले होते म्हणून खाली त्याच्यात दिसतात ते. तर इथं मी चपातीचे हे तुकडे टाकलेत म्हणून पूर्ण मी मॅशी केले नव्हते, थोडे थोडे ठेवले होते. तर इथं हे चपातीचे तुकडे असं ॲड करायचे, त्याच्यात गुळाचे थोडे तुकडे ॲड करायचे. केल्यानंतर मी याच्यात वेलची ॲड करते. आता वेलची इथं तीन किंवा चार ॲड करायची, इनफ होते, जेणेकरून याच्यासोबतच व्यवस्थित वाटली जाते. आणि वेलची पूड असेल तर तुम्ही वरनं ॲड केली मिक्सरमधून सगळं तुमचं चपाती आणि गूळ वाटून झाल्यावर तरीसुद्धा चालते. तर मी याच्यात नाही का दोन चमचे तूप टाकतेय जेणेकरून व्यवस्थित मिक्स व्हावं. मी आधीसुद्धा सांगितलं की तुम्ही चपाती भाजताना आणि कणिक मळताना तूप ॲड केलं ना की खूप छान टेस्ट लागते. आता हे सगळं मी मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. पहा, या पद्धतीने हे मी मिक्सरमधून फिरवून घेतले आणि मी तुम्हाला दाखवते. हे एकदम नाही वाटायचं, नाही तर खूप बारीक होतं. पल्प पाहिजे आपल्याला, खूप बारीक नकोय, म्हणजे कणिकच व्हायला नकोय परत, हे लक्षात घ्या. तर चला मी तुम्हाला साईडला काढून दाखवते. तर इथं मी हे साईडला काढून घेते आणि सगळं चपाती आणि गूळ तुम्हाला इथून पुढचा असाच मिक्स करून घ्यायचा आहे, असाच मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं महत्त्वाचं आता तूप तुम्ही ॲड करू शकता, मात्र वेलची ॲड करायची काही गरज नाही. तीन वेलच्या इनफ होतात तीन चपातीसाठी. तर राहिलेलं सगळं गूळ आणि चपाती मी अशीच वाटून घेणार आहे. हाताने तुम्हाला शक्य असेल, मी सुरुवातीला दाखवलं तसं, तर हाताने तुम्हाला गूळ मिक्स करता येत असेल, हाताने चपाती मिक्स करता येत असेल तर खूप सुंदर होतो हाताने सुद्धा, हे लक्षात घ्या. तर चला मी राहिलेली चपाती अशीच वाटून घेते. मग ना हे माझं सगळं चपाती आणि गूळ असं वाटून झालंय. आता आपल्याला काही गोष्टी याच्यात ॲड करायच्यात, तर चला कशा करायच्यात मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला मलिद्यामध्ये काही गोष्टी ॲड करायच्यात, उदाहरणार्थ खोबरं. तर खोबरं नाही का ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे, पण खूप जास्त करपवायचं पण नाही, हे लक्षात घ्या. जस्ट ब्राऊन करायचं, जसं आपण डिंकाचे लाडूला वगैरे करतो तसं, पण खूप जास्त करपू नका. खोबरं ना व्यवस्थित ब्राऊन झालंय, आता मी ते साईडला काढून घेतेय. खूप जास्त करपवायचं नाही, हे लक्षात घ्या. व्यवस्थित मिनिटभर परतलंय, त्या टायमाला गॅस बंद केला तरी चालेल, कारण कढई व्यवस्थित गरम आहे. आणि खसखस ॲड करायची, खसखस पण मिनिटभर भाजून घ्यायची. गॅस बंद करून खसखस तुम्ही भाजली तरी चालेल, कारण म्हणजे आपली कढई बराचशी गरम आहे त्याच्यामुळं. तर इथं खसखस सुद्धा भाजून झाली आहे, ती मी साईडला काढून घेतेय. खसखस आणि खोबरं व्यवस्थित भाजून झालंय, त्या टायमाला मी याच्यात नाही का परत एक चमचा, फक्त एक चमचा तूप ॲड करते, कारण आपण ऑलरेडी तूप ना वाटताना सुद्धा ॲड केलं तर त्याच्यामुळं. आणि त्या तुपातच बारीक गॅस करायचा आणि तूप व्यवस्थित मेल्ट होऊ द्यायचं. आणि त्याच्यानंतर मी ड्रायफ्रुट्स ॲड करते. ड्रायफ्रुट्स व्यवस्थित तळून घ्यायचे, खूप काळे व्हायच्या आधीच आपल्याला काढून घ्यायचे. मी हे ड्रायफ्रुट्स व्यवस्थित परतून घेतेय. मनुके पण मी त्याच्यात ॲड केलेत, मनुके सुद्धा फुलवून घ्यायचे. आणि मनुके व्यवस्थित फुलायला लागले तेव्हा मी हे गॅस बंद केलाय, कारण मनुके फुलायला लागलेत म्हणजे ड्रायफ्रुट्स तुमचे व्यवस्थित परतले गेलेत. आणि हे आपल्याला असंच मिक्स करायचंय, त्याच्यामुळे मी साईडला काढून घेतेय. इथं मगाचं चपातीचं ताट मी परत घेतलंय. खसखस आणि खोबरे याच्यात मी ॲड करते सगळ्यात पहिले. तर मी ड्रायफ्रुट्स ॲड करते. आपण तुपातनं परतून घेतलेले. तूपसुद्धा ते त्याच्या याच्यातच ॲड करून टाकायचं, म्हणूनच एक चमचा घेतलं होतं जेणेकरून ते शिल्लक राहू नये. हे हाताने व्यवस्थित कुस्करून घ्यायचं आणि सगळे ड्रायफ्रूट्स आणि खोबरं वगैरे मिक्स करून घ्यायचं आणि खूप अप्रतिम असा हा मलिदा तयार होतो, खूप स्वीट लागतो, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. तुमच्या मुलांना स्नॅक्स म्हणून देण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे, टिफिनला देण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि खरं तर आता जत्रा, यात्रा, गड्डा, उरूस वगैरे सुरू आहे, त्याच्यामुळे आपण खरं ही मलिद्याची रेसिपी केली. तर चला आता ह्याचे हे मी व्यवस्थित मिक्स केले. आता आपण ह्याचे मलिदे बांधायला सुरुवात, ॲक्च्युली गोलमध्ये बांधतात लाडूसारखा, तर मी हे बांधून घेते या पद्धतीने. तर सुरेख असा वास येतोय आणि तूप असल्यामुळं सहज शक्य होतोय. तरी ह्या मलिद्याला काही कोणता आकार नसतो प्रॉपर गोल वगैरे, खरं तर तो ओबडधोबड असतो, पण आता याचा गोल आकार करणं सहज शक्य असतं कारण तूप वगैरे भरपूर असतं. तर इथं हे मी मलिदे करून घेते आणि मलिद्याचा आकार हा नॉर्मल तुमच्या लाडूंपेक्षा वगैरे मोठा असतो. तयार आहे हा झटपट असा आपला हा मलिदा अगदी पारंपरिक पद्धतीने, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा.